Good morning guys, welcome back to my channel. तुमची मराठी मुलगी is back with a new video. सात वाजलेत आणि अम, आज आपला शूटचा दिवस आहे. So it's gonna be a day with me in my life. आज अम, मी काय काय डब्यासाठी घेऊन जाणार आहे, शूटला काय काय करणार आहे, काय काय मजा मस्ती होणार आहे, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. मीन वाईल पाणी गरम झालेलं आहे केटलीमध्ये, आपण ते पिऊयात मस्त. आपण फक्त गरम पाणी नाही पिणार आहोत, तर ह्या गरम पाण्यात आपण इतकं तूप घालणार आहोत. हे जरा घट्ट असल्यामुळे आपण खूप थोडंच घेतलंय, खूप थोडं नाही आहे पण <laughs> थोडंच घेतलंय, कारण ते म्हणतात ना नाही तर रूप नाही. गरम पाणी आणि तूप. अगदीच मला गरम पाणी आणि तूप नको असेल तर ब्लॅक कॉफीचा एक चमचा गरम पाणी आणि तूप, म्हणजे त्याला बुलेट कॉफी पण म्हणतात, तुम्ही ती पण पिऊ शकता. पण I think गरम पाणी आणि तूप हे उत्तम ड्रिंक आहे, ते तुम्ही सकाळी घेतलं पाहिजे. म्हणजे माझी किती छान ग्लोईंग स्किन होते तुमची. बनवणार आहोत त्याच्यासाठी मिक्सर लागणार आहे आपल्याला, दोन केळी लागणार आहेत आणि हां पालकचे पत्ते. आज माझी मावशी नाही येणार आहे स्वयंपाक करायला, सो आजचा स्वयंपाक पण आपल्यालाच करायचा आहे. आता आपण यात पालकचे पत्ते टाकलेले आहेत. त्यानंतर आपण एपिगामियाचे ग्रीक योगर्ट मँगो फ्लेवरवाले दोन बॉक्स टाकणार आहोत आणि हे दोन चमचे ओट्स आहेत, प्लेन ओट्स आहेत, हे फ्लेवर्ड ओट्स नाही आहेत. आपण दोन इलायची केळीसुद्धा टाकली आहेत. तर मला इलायची केळी आवडतात म्हणून मी इलायची केळी टाकली आहेत. अशा या पद्धतीने आपण यात दोन एपिगामियाचे ग्रीक योगर्ट्स पण टाकलेले आहेत. आता याच्यात थोडंसं पाणी घालून आपण ते मिसळून पुन्हा ह्याच्यात टाकणार आहोत, म्हणजे हे वाया नाही जाणार. त्यात आपण भिजवलेले चिया सीड्स पण घालणार आहोत. सो तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नका टाकू, पण चिया सीड्स चांगले असतात ह्याच्यासाठी, तुम्ही टाक ती पण टाकू शकता. मीनवाईल आपली अंडी फोडून होत आहेत तोपर्यंत आपण हे ब्रेड भाजून घेणार आहोत. उत्तम क्वालिटीचे ब्रेड आहेत हे, बेकर्स डझनमधून मागवलेत. हे सगळे असं म्हणतात की ब्रेड खाऊ नये, माझी आई पण मला खूप म्हणते की ब्रेड खाऊ नकोस, पण ती स्वतः पाव खूप खाते, तिला पाव खूप आवडतो, पण ब्रेड खाऊ नये कारण मैदा, पाम ऑइल आणि शुगर आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात. बट मला ऑमलेट नुसतं खायला आवडत नाही, त्यामुळे दोन अंडी कंपल्सरी खायची असतात आणि उकडलेली अंडी खूप बोरिंग लागतात, म्हणून मी रोज ऑमलेट करून घेऊन जाते मोस्टली. कधी पोहे किंवा उपमा किंवा शिरा किंवा ढोकळा, पराठे, थेपला असं सगळंच मी कधी कधी घेऊन जाते, कारण कार्ब्स इम्पॉर्टंट आहेत. दिवसभर एनर्जी टिकवून ठेवायची असेल तर ते गरजेचे आहेत, आम्हाला लागतात. रडायचे सीन असतात, चिडायचे सीन असतात, त्यामुळे ना भूक लागते आणि छान चमचमीत काहीतरी खावंसं वाटतं. त्यात असं पावसाळी वातावरण असेल तर अगदीच खावंसं वाटतं. सो ऑमलेट ब्रेड तो चाहिए आणि त्याच्यात चीज असेल आणि छान हर्ब्स टाकले असतील तर ओ मजा येईल, मजा येईल. अतिशय साधं तिखट मीठ घालून बनवलेलं ऑमलेट असणार आहे हे. काहीही फॅन्सी नाही आहे याच्यात, कारण आपल्याला उशीर झाला आहे आणि आपल्याला सेटवर पोचायचं आहे. एक इम्पॉर्टंट स्टेप, आईस वॉटरमध्ये फेस डिप करणं, कारण सकाळी सकाळी तुम्ही जो माझा पफी चेहरा बघितला आहे, for that I need to depuff it, कारण मेकअप इतका छान बसतो आणि तुमची स्किन छान टाईट आणि फर्म राहते. So let's go for it. Okay, one two three. Okay, I think we done. खूप जास्त करायचं, अगदी थोडं करायचं असतं. So we good to go. I think the difference is quite noticeable. I love the after effect of ice water dip. Okay, let's go. अशा प्रकारे आपण सेटवर पोचलो आहोत आणि ह्या आहेत विद्याताई, जे माझे हेअर करतात, आणि हा आहे सागर जो आमचा मेकअप आर्टिस्ट आहे. हे छान असं मांडलंय त्यांनी माझा मेकअप करायला. तर अशा प्रकारे आपण मेकअपला सुरुवात करणार आहोत आणि सगळ्यात आधी आपण पुन्हा एकदा स्प्रेनी चेहऱ्यावरती पाणी मारून उरलेली जी काही झोप आहे ती घालवणार आहोत विद्याताई, कारण विद्याताई काल दिवसभर झोपल्यात, त्यांची झोप झाली आहे, माझी झोप नाही झाली. पण तशी झोप काय कधी पूर्ण होतच नाही, जितकी झोप लागेल तितकी कमीच आहे, नाही का? काय म्हणते विद्याताई? पण झोपा काढण्यातच आयुष्य गेलं तर कसं चालेल, नाही का? म्हणून काल गुण्या मुलीसारखं माझ्या कपाटावरनं जे कपडे नाही वापरत ते मी बॅगमध्ये भरून ठेवले. खूप मग किचन आवरलं, फ्रीज पुसला सगळा, असं मी खूप काम केलंय काल.
अरे बाप, सुट्टी असून तुमची सुट्टीच नव्हती.
मग सुट्टी अशी सत्कारणी लावली मग मी ती.
घरात सामान नव्हतं, ते सामान घेऊन आले.
पावसाळ्यात भूक लागते.
नाही, एवढी नाही लागत, म्हणजे छान चमचमीत. काल माझी वडापाव खायची इतकी इच्छा होती ना तिथं, ते इतकी इच्छा होती,
आणि आपण चाललो.
पण आपण सेटवरच नव्हतो आणि मी घरी होते. आणि त्यात आमच्या ह्याच्या ग्रुपवर आलं होतं की रस्त्यामध्ये झाड पडलंय, त्यामुळे जर तुम्हाला जायचं असेल तर जेटी वापरा, रोडनी जाऊ नका. त्यामुळे मग गाडी काढून बाहेर इथेपर्यंत येऊन वडापाव घ्यायची पण माझ्यात ताकद आणि हिंमत नव्हती की ट्रॅफिकमध्ये अडकायचं नव्हतं आणि मला उरलेला दिवस जो आहे तो वाया घालवायचा नव्हता.
वाया.
काल मी गुण्या मुलीसारखं योगा पण केलं माझं, जे मी आज नाही केलंय घाईघाईत. आणि अशा प्रकारे आपला मेकअप झालेला आहे. आपण मॅकची cool teddy cool teddy lipstick लावणार आहोत. I just love this shade. इतकी ती नॅचरल आणि सटल वाटते. आणि मॅकचीच एक लिप लायनर आहे, महागनी, त्याच त्यांनी आपण एक हलकंसं लिप लाईन देणार आहोत. And then just gonna smudge this liner and we're ready. Woohoo. The view from my room. छान इथे त्यांनी शेती केली आहे, पपईचे झाड आहे, केळीचे झाड आहे. हा कचरा इग्नोर करा गाईस, शूटिंगच्या ठिकाणी असाच कचरा असतो. तिथे लांब इथे बीच आहे आणि म्हणजे ॲक्च्युली जवळ आहे असं इथून गेलं तर, पण इथून लांब दिसतंय. छान नारळाची झाडं आहेत, अगदी म्हणजे गोव्यात असल्यासारखा फील आहे आपला इथे. की आज मी काय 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 करते आणि मानसी मला मंगळसूत्र घालतेय.
करा करा करा.
नवरा म्हणतो
पण पुन्हा एकदा
नवरा पुण्याला आहे म्हणून मी घालते.
नवरा पुण्याला आहे, नवरा.
फक्त आता सध्या मला दिले.
हो हो, नवऱ्यापेक्षा मानसीने जास्त बघितलं.
आता मंगळसूत्र पण घेऊन काय
तीच मला साडी नेसवते कारण.
ते पण अचानक मला अचानक आवडायला लागला असं
एक वेळेस ब्लॅक ब्लॅक कॉफी पियेन मी,
हा
की
ब्लॅक टी पियेन, पण ती ग्रीन टी नाही.
मला असं अचानक झालं की अरे का मी सुरुवात आधीपासून नाही केली ग्रीन टी प्यायला.
शी यार, ग्रीन टी मला अजिबात नाही आवडत.
मला भयंकर आवडायला लागलंय.
मला मळमळते ग्रीन टी, ऍसिडिटी पण होते ग्रीन टी. खूप ग्रीन टी नाही प्यायची, कळलं?
मला भयंकर आवडायला लागले आता.
तुझं का तू यांनी कशा डाएट सुरू केलं रे?
चहा, कॉफी. काय नाही, वजन कमी करायचं म्हणून.
पण कशाला करायचंय वजन अचानक कशाला करायचंय एवढे दिवस तर?
टी असेल.
म्हणजे नाही सध्या कोण कॉन्टॅक्ट मध्ये बोलायला पण सध्या माझा माझा मी एकटाच आहे.
त्याला वेळच नाहीये सागर, सांग आता किती काम
बापरे.
अरे मी काल माझ्यासाठी वेळ काढलाय.
करतो. हा, आपल्याला सांगायचंय बोलाचे भात बोलाची कढी.
नाही पण मी काल काढलाय माझा माझा वेळ. मी नाही बसले थोडं.
ते मी ते काय म्हणतात, मी नाही त्यातली कडीला वाटते.
नालायका, तू जास्त ओळखतोस माझ्या सगळ्यांपेक्षा आणि तूच माझी मारतोस. वा, हुशार आहेस.
ए ए ए युट्यूब व्हिडिओ करतो आपण. हम्म, सेन्सर्ड सेन्सर्ड.
सेन्सर.
ह्याला एकशे नऊ ताप वगैरे होता म्हणे गावी जाऊन.
हा बघा, हा
आज
हात
हा
उगवलाय तो.
सात सात सूर्य उगवलाय.
झालाय साहेब.
सूरज नाव आहे ना तुझं?
त्याला कळलं असेल शो बंद होत असेल नसेल, आपण जाऊया, दिवस तरी भरूया निदान आता.
अरे नाही, मला फोनच मी प्रथम सचिनला फोन केला, अरे मी येतोय, तर मग काय आता शो बंद होतोय.
अच्छा, म्हणून तू आलायस का?
टाटा बाय बाय करायला.
हा, येऊ तर लागेल.
डिफ्रीज जोड आहे.
काय काय डिफ्रीज आहे, जोडलाय का?
हा, डिफ्रीज.
बर ठीक आहे.
रोल बघितला, व्हिडिओ गेला. कट. हा, रोलिंग, ऍक्शन. Cut. Okay.
आता मी मस्तपैकी लंच ब्रेक झालाय आणि लंचला माझी बास्केट घेऊन खाली अपूर्वाच्या रूममध्ये चालली आहे. तर मस्तपैकी जेवूयात आणि थोडीशी निन्नी करूयात. आता झोप आली आहे थोडी. काय गो लंच करतेस गो?
होय गो.
आज काय आहे डब्यात? पालक पनीर आहे का?
पालक पनीर आहे.
नाईस. कॉन्टेंट तर मला पाहिजे. How can I miss this? कोथिंबीर निवडणं चालू आहे नेहा. काय कामाला लावलंस तू आर्टिस्टला?
टचअप पण करत नाहीये, टचअप पण करत नाही सीनसाठी.
तुझ्याकडे ती झोपल्याचा व्हिडिओ आहे ना मानसी?
या या माझ्याकडे व्हिडिओ आहे, तो मी पाठवते.
मला पाठव, मला पाठव.
मला जायचंय.
दोन तास झोपा काढल्यानंतर, तिसऱ्या तासाला खाल्ल्यानंतर, चौथ्या तासाला कोथिंबीर निवडताना.
काय म्हणायचंय? झोपली आता छान सीन करू शकतो.
हे हे अपलोड करच, म्हणजे लोकांना कळू दे खरी विलन या शो मध्ये कोण आहे. तू आहेस, तू बिहाइंड the camera हे सगळं करते. हा, आले मी.
झालं तुझं काय काम करूयात का आता?
हे करते मी कारण घरी जाऊन मला हिच्या बरोबर जेवण शिजवायचे. ही काय करणार नाही बाई, म्हणजे मी हिरोईन.
अच्छा, खरं बोल, खरं बोल आता.
नाही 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 नाही, तो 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 नेहमीचा ठरलेला.
हो, तो व्हिडिओ म्हणजे असे असे करून ही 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 अपलोड करते ना.
आणि दिवसभराचा आउटफिट म्हणा.
हसबंड असं असतं त्यांचं.
आणि हसबंड काय बोलणार, काय बोलणार अशी कमेंट.
एक मजा असतो बाई.
पण एवढं तर माझा हसबंड पण बोलत नाही जेवढे टोमणे मारून गेली मला आता. कसं कसं मानसी?
कशी दिसते मी? आणि असं आले मी जरा कामं पण करून येते.
अच्छा, मी पण आहे त्याच कामात तुझ्याबरोबर.
जे काम केलं तो कोथिंबीर आणायला पैसे मिळतात ते.
आणि मी इकडे चिल करते. ही सामीची रूम आहे आणि मी साधारण त्याच्यावरती कब्जा केलेला आहे. सो मी बघत बसले, कोथिंबीर ती निवडते, मी आराम करते. काय करायचं, काय करतेस तू? माझी नाही, माझी मी फटके ना. बिफोर the scene मी सगळ्या ऍक्टर्सनी इथे चप्पल काढून ठेवले, त्यांचे फुटवेअर लपवते, म्हणजे पॅकअप झाल्यानंतर सगळीकडे शोधाशोध होईल. सागरची चप्पल इकडे लपवली. कळतंय की त्यांनी टाकली होती चप्पल. चप्पल चोर.
ज्यांचा आलेला
काय किती वाजता?
साडेआठ.
माझं साडेनऊ आहे. अपू, तुझं किती वाजता?
काय फरक पडतो?
नाही नाही, फरक पडतो ना, स्वयंपाक कोणाला करावा लागणार आहे? माझं साडेनऊ आहे. मग नाही, आपण आताच करणार होतो ना.
या थॉटने मी जाते ठाण्यालाच जाते, ते बेटर. आई डबा करून देते, इथे मलाच करावं लागणार असतं तर मला नाही करावं.
कसली आहेस ग, कसं आमच्या आईलाच पाठवते.
एसी लगाओ, मेरी जान जा रही है इधर. आज मला कळलं तू सिंगल आहेस.
सिंगल झाली आहे.
एक मिनिट.